काँग्रेसची 140 वर्षांची वाटचाल आहे, तर मेहत्रे कुटुंबीय व काँग्रेस यांच्याबरोबर गेल्या 40 वर्षापासूनचे संबंध आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, कैलासवासी सातलिंगप्पा मेहत्रे, माजी आमदार कैलासवासी महादेवराव पाटील व सिद्धराम मेहत्रे यांच्या मार्गदर्शनात नेतृत्वाखाली काम केलेले आहे. आजवर काँग्रेस पक्षाने मान सन्मान प्रतिष्ठा मिळवून दिली आहे, हे विसरणं अशक्य आहे. ज्यामुळे मी यापुढे सुद्धा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करणार असल्याचं सांगून भविष्यात काँग्रेस पक्षाने मला जी जबाबदारी देईल ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडीन. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अक्कलकोट शहर व तालुक्यातील जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी व जनतेची सेवा करण्यासाठी मी 24 तास उपलब्ध राहणार असल्याचं काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष अशफाक बळोरगी यांनी सांगितलं. काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अशफाक बळोरगी यांनी वागदरी रस्त्यावरील बळोरगी फार्म हाऊस येथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. सदरची पत्रकार परिषद ही सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष अशफाक बळोरगी यांनी काँग्रेसचे माजी राज्यमंत्री सिद्धराम मेहत्रे यांचा 5 जून रोजी शिवसेना शिंदे गटात प्रवेश होणार असल्यानं या पार्श्वभूमीवर पुढील काळात तालुक्यातील काँग्रेस याबाबतचे विवेचन करण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. काँग्रेस आयने मेहत्रे कुटुंबियांना भरपूर काही दिलं, मात्र ते आज पक्ष सोडत आहे. आम्ही मात्र काँग्रेस सोडणार नाही. या पुढील काळात गाव, वाड्या, वस्त्या, तांड्यापर्यंत पोहोचून काँग्रेस कार्यकर्त्यांना बळ देणार. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे या पुढील काळात काँग्रेस पक्ष बांधणीसाठी सर्व समाजातील सर्व जाती धर्मातील कार्यकर्ते व लोकांना सोबत घेऊन काँग्रेस पक्षाला पुन्हा गतवैभव प्राप्त करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहे, असं यावेळी अशफाक बळोरगी यांनी सांगितलं.
दिवसात आई दाखवून देऊ की विरोधी पक्ष काय असतंय हे येणाऱ्या दिवसात आम्ही दाखवून देऊ त्यांना, निश्चितपणाने चांगलं दाखवून देऊ त्यांना.
तर कुणाच्या नेतृत्वात आपण इथं काम करणार अक्कलकोट?
काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू. काँग्रेस पक्ष असेल, शिंदेसाहेब असतील, प्रणितताई असतील, एक संघटन आहे हो, हे कधी मरणार नाही. 140 वर्षाचा पक्ष आहे, एका काल परवा निर्माण झालेला नाही. कुठंतरी बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर गद्दारी करून पक्ष फोडून निर्माण झालेला आमचा पक्ष नाही आहे. हे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या पक्षाचा मी सदस्य आहे, त्या पक्षाच्या वतीनं मी बोलतो. कुठेतरी गद्दारी करून 40 आमदार पळून नेऊन पक्ष स्थापन करून हे जसं आलंय तसंच आज न उद्या जाणार आहे. ठीक आहे, ते काय त्याबद्दल काय मला म्हणायचं नाही, पण काँग्रेस पक्ष हा देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेला पक्ष आहे. म्हणून हे काही दिवस असतात, वाईट असतात, सगळ्यालाच आहेत की हो, मला आहेत, तुम्हाला आहेत, सगळ्याला चांगले दिवस. म्हणजे 2 खासदार होते BJPचे, आता 303 वर आलेत आणि ते 2 वर येतील. सांगता येत नाही. बघा, जनता जनार्दन जसं कौल देईल, जनतेचा कौल मान्य करावं लागतंय. मला वाटतं भाजप अजून 2 वरच येईल थोड्या दिवसांनी. आणि एवढं घाण काम, एवढं घाण कृत्य भाजपकडून चाललंय आणि हे भाजपचे सहकारी. आता उद्या काय एखादा मोठा नेता आला तर म्हेत्रे साहेब आणि कल्याण शेट्टी साहेब दोघं स्टेजवर एकाला एक चिकटून बसणार का? काय म्हणतील खाली बसलेले लोक? अहो, लाखो लोकांनी आम्ही काँग्रेस पक्षासाठी म्हेत्रे साहेबांना मतदान केलंय. हां, मोठा बसणार मित्र पक्ष आहेत ना, एकाला एक चिकटून बसणार का नाही? मग त्यावेळी जनता काय बोलते हे दोघांना पण कळेल, चांगलं कळेल.
त्या दोघांचा फायदा.
मी सर्व पत्रकारांचे मनापासून आभार मानतो की आपण माझ्या प्रेस कॉन्फरन्सला हजर आहात. वस्तुस्थिती आपल्याला सगळ्याला माहीत आहे. अक्कलकोट तालुक्यात सध्या ज्या प्रकारे राजकारणाची ढवळाढवळ चालू आहे, या संदर्भात माझ्या संदर्भात काही चुकाच्या वार्ता अक्कलकोट तालुक्यात पसरवल्या जातात, त्याचा खुलासा म्हणा किंवा इथल्या आपल्याला भेटून माझं जे काही म्हणणं आहे, मनोगत आहे, ते या ठिकाणी मांडण्यासाठी मी उभा आहे. मी गेल्या 40 वर्षापासून काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. आदरणीय सुशीलकुमारजी शिंदेसाहेब असतील, कैलासवासी सातलिंगप्पा म्हेत्रे साहेब असतील, कैलासवासी महादेव पाटील साहेब असतील, माजी आमदार सिद्धारामजी म्हेत्रे साहेब माजी मंत्री यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आजपर्यंत मी काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी काम केलं आहे. पण म्हेत्रे साहेबांनी असा निर्णय का घेतला हे मला अजून समजलं नाही. ठीक आहे, त्यांच्या काही अडचणी असतील, माहीत नाही, पण मी यापुढं काँग्रेस पक्षातच राहून काँग्रेस पक्षाचं काम जोमानं करणार आहे आणि जे चांगले दिवस काँग्रेस पक्षाला आणण्याचा या ठिकाणी मी कसोशीनं प्रयत्न करणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिकेच्या निवडणुका असो, जिल्हा परिषदेच्या असो, पंचायत समितीच्या असो, आम्ही निश्चितपणानं काँग्रेस पक्षाकडून या निवडणुका लढवून आम्ही निश्चितपणानं काँग्रेस पक्षाचा या तालुक्यात, शहरात विजय प्राप्त करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू. मायबाप जनता आम्हाला निश्चितपणानं साथ देईल, कारण आम्ही जनतेशी जुडलेले लोक आहोत. पक्षाची वेळ काही वाईट आहे, मान्य आहे, सगळ्यांना चांगले वाईट दिवस येत असतात. BJPचे पण 2 खासदार पूर्ण संपूर्ण देशात होते. आता आमचे आदरणीय नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, संसदेचे नेते, त्यांनी सुद्धा 2 लोकसभेच्या निवडणुका हरल्या का? साहेबांनी पक्ष सोडला का? चालतं, वेळ असती, कमी जास्त वाईट दिवस निघत असतंय, दिवस बुडत असतंय. निश्चितपणानं येणारा काळ हा काँग्रेस पक्षासाठी सूर्योदयाप्रमाणे असेल आणि काँग्रेस पक्ष हा आपले गेलेले दिवस पुन्हा प्राप्त करेल. यासाठी आम्हाला जे काही प्रयत्न करावे लागतील ते मी माझ्या सहकाऱ्यांना, सर्व जाती धर्माच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित, सोशल इंजिनिअरिंगपेक्षा जास्त आम्ही सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन या ठिकाणी आम्ही काम करून पक्षाला चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.